मंडळी, आज मी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. ही खिचडी मी कशी बनवली यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याच्या खिचडीचा व्हिडिओ मी अगोदरही अपलोड केलेला आहे. त्यामध्ये बटाटा उकडून घातलेला आहे आणि झाकण न लावता सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ती मी दाखवलेली आहे. आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवते. तर मी हे साबुदाणे घेतलेत, हे 4 ते 5 तास असे आपल्याला भिजत घालायचे आहेत. जर साबुदाणे आपले ह्या लेवलला असतील तर यावर थोडंसं पाणी एक्स्ट्रा ठेवून आपल्याला भिजत घालायचे आहेत. आणि मी हे साबुदाणे ही इतकी एक वाटी इतके घेतलेले आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे एक बटाटा, ह्याच्या काचऱ्या करून घेतलेला आहे. शेंगदाणा घेतलेला आहे, तुमच्या गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता. दाण्याची कूट घेतलेली आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही नारळ घेतला, नारळाचा चव तरी चालेल किंवा स्किप पण दाण्याची कूट करू शकता, कारण शेंगदाणे पण दुसरे घेतलेले आहेत मी. थोडासा लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्ध्या लिंबाचा, काळं मीठ घेतलेलं, उपवासाचं मीठ, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत, थोडीशी साखर आणि जिरं. तर तुम्ही कोथिंबीर आणि कढीपत्ता नाही चालत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. मी कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली नाही. आणि लागणार आहे थोडंसं तूप. तर इतकं साहित्य ह्या साबुदाण्याच्या खिचडीसाठी लागणार आहे. चला आता आपण 2 चमचे एवढं तूप घालून घेतलेलं आहे.
कढईमध्ये मी खिचडी बनवायला घेऊया.
बघा दिसतंय, 2 चमचे एवढं आहे, छोटे लहान चमचे तूप घालून घेतलं आहे. सर्वप्रथम आपण ह्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुपाऐवजी तेल पण घेऊ शकता, तूपच घेतलं पाहिजे असं काही नाही. जर तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आणि त्यामध्ये हे शेंगदाणे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आणि मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे.
तूप गरम झालेलं आहे, कुरकुरीत तळून घ्यायचे.
त्याचा रंग थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला तळून आणि हे काढून घ्यायचे. अशा प्रकारे मी तळून घेते आणि मग काढून घेते.
बघा, शेंगदाण्याचा रंग
रंग पण बदलत आहे आणि त्याचा तडतड आवाज पण येत आहे, फुटायला लागले शेंगदाणे, म्हणजे हे शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. आणि शेंगदाणे अशा पद्धतीने तळून वरून घातले की खिचडीला बघायलाही छान वाटते आणि खायलाही खिचडी छान वाटते. आणि खिचडीमध्ये शेंगदाणे मग असे मस्त असे वेचून खाता येतात. असे तळून घ्यायचे आणि मग ते खिचडीमध्ये वरून घालायचे. ते तुम्हाला पुढे दाखवतेच मी. आता हे झालेले आहेत आता तळून. आता मी हे काढून घेते.
आता ह्याच तुपामध्ये एका परातीमध्ये.
बटाट्याच्या काचऱ्या पण आपल्याला अशाच कुरकुरीत थोड्याशा तळून घ्यायचे आणि त्याही आपल्याला अशा थोड्याशा वरून लालसर झाल्या की आपल्याला काढून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि वर बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने काचऱ्या पण अशा तळून घेतल्या की बटाटा जसा आपण उकडून घालतो आणि मग थोडी साबुदाण्याची खिचडी चिकट होते, तशी होत नाही. अशा पद्धतीने थोडीशी ही वेगळ्या पद्धतीने आपण असं करू शकता. आता हे थोडंसं ह्याच तुपात तळून घ्यायचं आणि ह्या काचऱ्या आपण वेगळ्या काढून घ्यायच्या. जसं आपण शेंगदाणा काढून घेतला, मी शेंगदाणा तुम्हाला हा बघा, मी हा शेंगदाणा तळून काढून घेतला, तसेच मी हा बटाट्याच्या काचऱ्या पण तळून काढून घेणार आहे.
काचऱ्या ह्या तळून झालेल्या आहे.
तेही तुम्हाला दाखवते. आणि मी तूप पुन्हा घातलेलं नाही मिळत, मी त्याच तुपामध्ये केलेलं आहे ज्याच्यामध्ये मी शेंगदाणे तळायला घातलं. 2 चमचे घातले होते, लहान, अगदी लहान चमचे. आता बघा बटाटा पण, आणि झाकण कशावरच ठेवायचं नाही. ही रेसिपी बनवताना, साबुदाण्याची रेसिपी बनवताना झाकण ठेवायचं नाही. आता मी हे काचऱ्या पण ह्या काढून घेते, ह्या पण काढून घ्यायच्या आहेत आणि छान अशा ह्या शिजलेल्या आहेत, मस्त अशा, रंग पण अगदी बदललेला आहे त्याचा. आता ह्या सगळ्या काढून घेते आणि मग पुढे आपण साबुदाणा खिचडी बनवायला घेऊया. तर त्याच तुपामध्ये मी जिरं घालून घेते, तीळ घालून घेते. 1 चमचा, मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा. आणि तिळाने थोडं ह्याला खिचडीला, सॉरी चटणीच बोलते मी, आणि खिचडीला थोडा खमंगपणा येतो छान असा. मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. मिरची तुमच्या गरजेनुसार तुम्ही घाला, मी एकच घेतलेली आहे.
आता ह्यावर हा मिक्स करून घ्यायचं.
आता हे सगळं साबुदाणा घालून घ्यायचंय आणि झाकण न लावता आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचाय, झाकण लावायचं नाही. आणि मी बटाटा पण शिजवताना तळताना मी झाकण लावलं नव्हतं, झाकण न लावताच मस्त सुटसुटीत असे हे होऊन जातात. साबुदाणे पण एकदम पारदर्शी असे करून घ्यायचे. आता ह्यावर उपवासाचं मीठ घालून घ्यायचं, असेल तर स्किप पण करू शकता.
साखर आवडत नसेल
एक चव चांगली यावी, आंबट, गोड आणि तिखट, कारण मी लिंबूचा रस पण घालणार आहे, त्यामुळे मी साखर पण घालून घ्यायचा.
तर ह्यावर लिंबूचा रस घातलेली.
अर्धा लिंबू घेतलेला आहे मी. साबुदाणा थोडा पारदर्शी झाला की दाण्याची कूट घालून घ्यायची किंवा नारळाचा चव किंवा ऑप्शनल आहे, नाही घातला बटाट्याच्या काचऱ्या घालून घ्यायच्या.
आता ह्यावर बटाटा तरी चालेल.
आता ह्यावर शेंगदाणे घालून घ्यायचे, तुमच्या गरजेनुसार तुम्ही शेंगदाणे घाला.
आता छान अशी सुटसुटीत अशी ही साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. आणि साबुदाणा 3 ते 4 तास भिजवला तरी बस होतो, पण माझा हा साबुदाणा भिजवलेला 6 ते 7 तास जास्त झाले होते, कारण मी भिजवला आणि मी बाहेर निघून गेले, त्यामुळे तो जास्त वेळ भिजला गेला. तरीसुद्धा खिचडी ही सुटसुटीत झालेली आहे. झाकण ठेवायचं नाही, म्हणजे खिचडी सुटसुटीत जरी चिकट झाला तरी थोड्या वेळ जास्त असं झाकण न ठेवता ठेवलं मंद आचेवर, तो त्याचा कोरडापणा पूर्ण होऊन जातो आणि मस्त सुटसुटीत होते. जरी मी 6 ते 7 तास भिजलेला होता साबुदाणा तरीसुद्धा खिचडी ही सुटसुटीत झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा अशा पद्धतीने. आणि थोडीशी वेगळी पद्धत दाखवली मी, शेंगदाणा तळून घेतला, बटाटा तळून घेतला, तीळ वगैरे घालून अशा पद्धतीने छान अशी मस्त अशी टेस्टी अशी खिचडी तयार होते. नाश्त्याला, उपवासाला अशी खिचडी तुम्ही बनवू शकता. मी साधं उपवासाचं मीठ घातलं उपवास असल्यामुळे, आणि जर तुम्हाला ह्याच्यासाठी नाश्त्यासाठी बनवायची असेल तर तुम्ही साधं मीठही घालू शकता आणि उपवासाचं मीठही चांगलं असतं, त्यानेही टेस्ट चांगली लागते. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता मी ही बाउलमध्ये काढून घेते.